अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज सत्यनारायण पूजन कधी करायचं? शुक्रवारी करायचं का शनिवारी करायचं? खूप मत मतांतर आहे, खूप व्हायरल मेसेज जात आहे आणि त्याच्यामध्ये जी सत्यता आहे त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपल्या घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असेल, घरामध्ये पैशाची चणचण असेल, पैसा घरामध्ये खूप येतो, खूप जण म्हणतात दादा आमच्या घरात खूप पैसा येतो, पण तो पैसा येतो आणि तो वापस दवाखाने असेल, बाहेरचा असेल, याच्यामध्ये तो पैसा वापस जातो, विनाकारण जास्त खर्च होतो. तर मग याच्यामध्ये घरामध्ये आर्थिक स्थैर्यता येण्यासाठी तुम्ही बारा कमीत कमी बारा सत्यनारायण पूजन करायला पाहिजे दर पौर्णिमेला. तर ह्या वेळेस जी पौर्णिमा आहे शुक्रवार शनिवार, शुक्रवारी दुपारी तीन वाजता पौर्णिमा लागते आणि शनिवारी संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी शनि पौर्णिमा आहे ती समाप्त होते. पण सूर्याने बघितलेली पौर्णिमा दिवसभर असते, दिवसभर. तुम्हाला घरच्या घरी सत्यनारायण पूजन करायचं आहे. आपण ज्या पौर्णिमा ह्या करतो त्या घरच्या घरी करायच्या आणि जर वर्षातून एकदा तरी ब्राह्मणांकडून तुम्ही सत्यनारायण पूजन करून घ्यायचं. आपणच जर डॉक्टर झालो, आपण आपलं स्वतः करतोय ते ठीक असतं, पण वर्षभरातून वर्षभर तुम्ही स्वतः सत्यनारायण करा, पण वर्षातून एकदा तरी ब्राह्मणांकडून सत्यनारायण पूजन करून घ्यायला पाहिजे. आर्थिक स्थिरता येण्यासाठी दर पौर्णिमेला घरच्या घरी आपण सत्यनारायण पूजन करायचं साधा आणि सोप्या पद्धतीने. आता सत्यनारायण पूजनचा उपवास कधी करायचा आणि सत्यनारायण पूजन कधी करायचं? तर आज शुक्रवार आहे, आज तीन वाजता सत्यनारायण पौर्णिमा आहे ती लागत आहे. पण आपण आता खूप जण म्हणता मग आज सत्यनारायण पूजन करायचं का? आज नाही करायचं, तुम्ही शनिवारी करायचं. सूर्याने बघितलेली पौर्णिमा शनिवारी आहे, शनिवारी उपवास करा. शनिवारी सत्यनारायण पूजन तुम्ही संध्याकाळी पाच साडेपाच वाजता जरी सत्यनारायण पूजन जरी केलं तरी चालतं आणि दिवसभर असतं. पौर्णिमा शनिवारी दिवसभर आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. खूप जण म्हणतात मग आज उपवास करायचा, आज सत्यनारायण शुक्रवारी सत्यनारायण पूजन करायचं आणि शनिवारी उपवास करायचा, असं उलट करू नका. जे जे धर्माप्रमाणे आहे, जे सत्य आहे तेच करा. काय करायचं, शनिवारी उपवास करा सत्यनारायणाचा आणि सत्यनारायण पूजन शनिवारीच करा. चोवीस तारखेलाच पौर्णिमा आहे, साडेपाच वाजता सत्यनारायण पूजन करा. एक पंधरा वीस मिनिटांमध्ये सत्यनारायण पूजन होऊन जातं. आणि जे जॉब करत असेल, हे करत असेल त्यांनी संध्याकाळपर्यंत सायंकाळी प्रदोषकाळी सत्यनारायण पूजन करू शकता, त्याला कोणतंही बंधन नाही.
सत्यनारायण पूजन केलं म्हणजे झालं का? नाही. तुम्ही सत्यनारायण पूजन झाल्यानंतर तीन वेळा श्री सुक्त म्हणायचं, तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा, पुरुष सुक्त म्हणा, श्री सुक्त, पुरुष सुक्त आणि माता लक्ष्मी सिद्धकुंजिका स्तोत्र, माता लक्ष्मीची आराधना करू शकता. दर पौर्णिमेला तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. दर पौर्णिमेला करायची विशेष सेवा म्हणजे काय? कुंकुमार्चन करायचं. दर पौर्णिमेला आपल्या घराच्या घरामध्ये जो देवीचा टाक असतो, प्रत्येकाच्या घरामध्ये देवीचा टाक किंवा मूर्ती असेल त्याचा अभिषेक केला पाहिजे. नुसत्या मूर्ती घरामध्ये ठेवून घराला वज करू नका. खूप देव घरामध्ये जास्त मूर्ती ठेवूच नका अजिबात. आपल्या आपल्या देवीचा टाक, खंडोबाचा टाक, यंत्र पण खूप जणांकडे एवढे यंत्र असतात ते कधी यंत्राची पूजा पण करत नाही. यंत्राची पण आवश्यकता नाहीये. आपल्या घरामध्ये जर देवीचा टाक, खंडोबाचा टाक असला तरी पण खूप झालं. काही काहींच्या घरामध्ये देवीचा टाक नाही, खंडोबाचा टाक नाही आणि भरपूर यंत्र ठेवलेले नुसते. ते यंत्राचा नुसता बाजार मांडू नका, काही गरज नाही एवढ्या यंत्राची. कोणी त्याचा अभिषेक पण करत नाही. नुसतं घराला घ्यायचं म्हणून घेऊ नका. कोणतीही गोष्टी त्याचा वापर झाला पाहिजे. तसं देवीच्या टाकावर अभिषेक करावा. अभिषेक आहे तो श्री सुक्त, पुरुष सुक्त, पंचामृतने अभिषेक करायचा सकाळी पौर्णिमेच्या दिवशी. तर पौर्णिमा आज दुपारी लागणार आहे तर उद्या उद्याच उपवास करायचा, उद्या सत्यनारायण पूजन करायचं, म्हणजे शनिवारी करायचं आहे. शनिवारी तुम्ही सकाळी सगळ्यात प्रथम देवीच्या टाकावर अभिषेक करायचा. श्री सुक्त, पुरुष सुक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र हे म्हणून पंचामृतने अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर देवीचा टाक स्वच्छ धुवून घ्यायचा. ते झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावर कुंकुमार्चन पण करू शकता. कुंकुमार्चनला तुम्ही देवीचे एकशे आठ नावं घेऊ शकता. कुंकुमार्चन करायचं, श्री सुक्त म्हणायचं, कमलात्मक जो मंत्र आहे तो म्हणा. हे झाल्यानंतर हे तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला करायचं आहे. प्रत्येक पौर्णिमेला कुंकुमार्चन झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. मूर्ती तांदळावर एक डिशमध्ये तांदूळ घ्यायचे, त्याच्यावर मूर्ती ठेवायची. देवीला मस्त छान गजरा अर्पण करायचा. प्रत्येक पौर्णिमेला देवीला छान गजरा अर्पण करायचा. मनोभावे म्हणून तुमची इच्छा मनोकामना म्हणायची आणि देवीला गजरा अर्पण करायचा प्रत्येक पौर्णिमेला. प्रत्येक पौर्णिमेला आपण देवीची ओटी भरू शकता. खणनारळाची ओटी, पीस, तांदूळ, सुपारी, नारळ घरी जरी भरली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. घरी दे आपल्या देवघरामध्ये देवीची ओटी ओटी भरा, देवीला नमस्कार करायचा. नंतर ती ओटी आपल्या जवळच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही देऊ शकता. समजा आम्ही राहतो छत्रपती संभाजीनगर, तर तिथं एन नाईन मध्ये रेणुका माता आहे, हरसुलची देवी आहे, तर तिथं जाऊन तुम्ही घरी भरलेली ओटी ती तुम्ही जवळच्या मंदिरामध्ये जाऊन ठेवू शकता. त्या निमित्ताने पौर्णिमेला तुमचं देवीचं दर्शन पण घडेल. प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घराच्या आजूबाजू देवीचं जेवढे मंदिर असेल, एक दोन मंदिर असेल, तिथं जाऊन तुम्ही सगळ्यांनी दर्शन घ्यायला पाहिजे.
प्रत्येक पौर्णिमेला बाहेरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही. पौर्णिमेला काळे वस्त्र घालायचे नाही. पौर्णिमेला घरामध्ये गोमूत्र जास्त शिंपडा, पिवळ्या मोहरी हातामध्ये घ्या, कालभैरवाष्टक म्हणा, पिवळ्या मोहरी घरामध्ये टाकायची. प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही साधा थोडा गोडाचा जो पदार्थ आहे तो करा. नैवेद्य आरती पण करू शकता. देवीची आरती घ्यायची. आता आपण देवीचा अभिषेक करणार आहोत, देवीला कुंकुमार्चन करणार आहोत, देवीला गजरा अर्पण करणार आहोत, देवीला आपण ओटी भरणार आहोत. तर मग देवीची एक दुर्गे दुर्गट भारी देवीची एक आरती आहे, ती देवीची आरती पण घ्यायची. देवीला खडी साखर, फळं हा नैवेद्य पण तुम्ही दाखवू शकता. काही काही ज्यांचे घर आहे त्यांच्या प्रत्येक पौर्णिमेला पूर्णवर्णाचा स्वयंपाक होत असतो. म्हणजे देवी आईची सेवा या पद्धतीने आपण करायला पाहिजे. आपण काय करतो, फक्त सत्यनारायण पूजन, सत्यनारायण पूजन करा, पण त्याच्यासोबत देवी आईची पण सेवा करायला पाहिजे. पौर्णिमा हे ऊर्जा देणारं स्थान आहे. पौर्णिमेपासून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. रोज एक अध्याय गुरुचरित्र वाचू शकता, स्वामीचरित्र वाचू शकता. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही देवीचा मंत्र आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय हा मंत्र जप तुम्ही जास्त करू शकता पौर्णिमेच्या दिवशी. पौर्णिमेच्या दिवशी केलेली सेवा ही आपल्याला पूर्ण आपलं मन आहे, मन शांत करत असते. म्हणून आणि पौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करावी, मन तुमचं शांत होईल. म्हणून या पद्धतीने सत्यनारायण पूजन हे चोवीस तारखेला शनिवारी करावं, उपास पण शनिवारी करावा आणि तो सत्यनारायण पूजन केलेला ते शनिवारी दिवसभर तसंच ठेवायचं, रात्रभर दिवसभर तसं ठेवा, रविवारी ती पूजा आहे ती उचलू शकता. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.